ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. देशामधील 14 राज्यांमधील प्रमुख शहरांमधील हातमाग कामगारांनी उभारलेल्या 40 स्टॉल्समधनं हातमागावरील कलात्मक, सुंदर आणि दुर्मिळ उत्पादनाची पर्वणी पुणेकरांसाठी खुली झाली आहे. पोचमपल्ली, मदनपल्ली, कमलकरी तसेच कांचीपुरम, गढवाल, व्यंकटगिरी, चंदेरी, माहेश्वरी, इरकल, नयनपेठ, बनारस, कोलकाता आणि इतर अनेक शहरांमधील नाविन्यपूर्ण साड्या, ड्रेस मटेरियलनं हे प्रदर्शन सजलं आहे. विणकाम हातमाग कामगारांना प्रोत्साहन देण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध लेखिका आणि कापड उद्योगाच्या अभ्यासक शेफाली वैद्य यांनी केलंय. विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचलित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्यानं आयोजित माय प्राईड माय हँडलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन शेफाली वैद्य यांनी केलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डाचे उपसंचालक श्रीनिवास राव तसेच कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मैं सेंट्रल सिल्क बोर्ड का ये पूर्व रिटायर्ड डिप्टी डायरेक्टर है. I am looking after, मैं थोड़ा सिल्क मार्क का काम लेता था. पुणे में बहुत अच्छा काम किया. इसी पुणे का मेरे को एक फेवरेट प्लेस है, क्योंकि इधर में ट्रेडिशंस है सैरीज का. एक पहले से हमको एक ओकेशनली जैसे फंक्शंस में गुड़ी पड़वा, दशहरा और विनायक चतुर्थी का एक एक फंक्शन के टाइम पे हम लोग व्यूवर्स को इकट्ठा करके लेता था. It's the best place for shopping है. आपको 14 राज्यों से ऑल एट वन प्लेस में, एक वन रूफ में आपको जो साड़ी चाहिए, हैंडलूम साड़ी इधर मिलेगा at 30 to 40% less than the like in market price है. सो मैं सबको पुणेकर को मैं इन्वाइट करता हूँ, let them come and see the our exhibition है. It's newly मतलब सेंट्रल पार्क में न्यू वेन्यू है. We are change the venue and beautiful venue, centrally place है एंड.
नमस्कार, मी आहे central park hotel, Apte road, पुणेमध्ये. इथे इंडियन सिल्क गॅलरीचं गुढीपाडव्यासाठी नवीन एक्झिबिशन आलेलं आहे आणि मला अत्यंत अभिमान आहे हे ह्या एक्झिबिशनचं इनॉग्रेशन करण्यासाठी, कारण इंडियन सिल्क गॅलरी या ब्रँड बरोबर मी जवळजवळ गेली 5 वर्ष आता त्यांना बघते. त्यांचे एक्झिबिशन्स होतात पुण्यामध्ये. प्रत्येक एक्झिबिशनमध्ये मी येते, त्यांनी काय काय आणलं आहे ते बघते आणि बाकीच्या सगळ्या एक्झिबिशन्समध्ये खूप भेसळ असते, खूप मशीनचे प्रॉडक्ट्स असतात आणि यार्न पण प्युअर नसतं. म्हणजे प्युअर सिल्क म्हणतात पण प्युअर सिल्कच तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नसते. पण इथे तसं नाही आहे. इथे चांगले चांगले स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.